नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता संध्याकाळी सात वाजलेत बघा. आज पण बघा घरीच आहे, पाऊस भरपूर चालू आहे बाहेर, त्यामुळं काय बाहेर पडू वाटाना बघा. जबरदस्त बाहेर चालू आहे पाऊस. काय चालू आहे बघा स्वयंपाकाची तयारी. कांदा वगैरे कापून मटण मटण करायचं बघा आज. यात काय मटण टाकले का?
हम्म.
खोबरं वगैरे किसती कापते. तर तुझं काय चाललंय आता आई? तू काय कर?
हे का हात धुते बाळा
हा का? दो दो किती दिले खायला?
कांद्याचा दिलं.
शावड्या, हे तू काय करतोय? हां, सारखे पट्ट्या केल्या तर पट्ट्या दाखवते सारखे आम्हाला. किती वेळ लागणार व्हायला आता? किती वेळ लागणार?
टाइम लागेल आता, कशी शिजायला टाकलं.
दे, मी खोबरं चिरते की माझ्याकडे का नाही दिलं चिरायला?
दे की तिच्याकडं
कांदे आणा दोन तीन अजून, जा. कांदे नाही पुरणार.
परत घे गाई तू कांदे बिंदेचा.
हां
इथं कांदे आहेत का? ये शावड्या, तू एका जागा बस. हिची भाजी केली का नाही का?
हां नाही केली आता, भाऊजींना करायला लागेल.
ह्याची भाजी केली का नाही? कधी कर कर. त्यासाठी वेगळं करायला लागतं बघा, कारण तो नॉनव्हेज खात नाही पाहिजे. पहिलं खायचं, आता बंद केलं.
सर
केळी खायची का नाही? किती झालं पडून येत होय का?
खाणार नाही.
परत आणणार नाही बघा आता बरं का. हे केळी देऊ का तुला खायला? हा धर ना, धर.
हिला दे एक खायला.
हम्म
खा.
नाही खात ती, सोलून फेकून देते.
बरं दे दे मम्मी ठेवाय मग दे. खाणार आहे का तू?
हो म्हणाव.
का आंबा खायचा? हा उद्या आणू आपण. हा अजून परत कशाची चिरते कांदे?
हं?
परत कशाला चिरते?
ते पुरणार नाही.
ते पुरणार नाही म्हणते.
सरक ना, फ्रीज नको लय.
ए काय करते तू?
अगं नाही खात ती.
बरं जाऊ दे, चल ठेव.
तुम्हीच घ्या खाऊन.
काय करतो आता?
अद्रक ते चिरते ना तुम्ही.
बरं चिर. कब्बशा किती हे कोणी फोडलं ग?
काय माहिती, आल्यावर बघते मी.
टिकणार नाही ते.
हम्म. म्हणून तुम्ही काढत नव्हते, तुमचं चाललं होतं मला कब्बशी चहा प्यायचा आहे म्हणून.
काय? हा काय?
गोल नाही फिरायचं बाळा.
एका जागा बस, एका जागा बस. नुसती गोल गोल फिरायची सवय लागलेली. एका जागा बस. पाऊस का उघडायचा नाही का? आठ दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय, अजून थोडा पण थांबला नाही, एक पण दिवस.
हा ना.
हा
दोन दिवस पडून तेवढा आता.
कामाचं पण अवघड होतं ना पण.
म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत सांगितलं ना म्हणत होते.
हम्म आता हे काय
हॅलो, अद्रक
भाजी वगैरे टाकली बघा आता
टाकायची अजून, मसाला टाकायचा नाही, टाकायला टाकायची.
टाकायची टाकायची मसाला वगैरे वाटला का?
हां, हे इथं शिजून शिजून घेतलेलं
हे काय शिजून घेतलं म्हणजे ते पहिले हे करायला लागते का फिक्कं?
हा,
काय आहे?
आळणी करून मग भाजी
अळणी करायला लागते का?
आ?
काय काय चाललं ते? हा
काय करायचं?
काय आणि आणि असं पण
असं कसं दाबायचं?
झाली भाजी दोन झाली, भाजी वगैरे झाली आता मस्त. आता इथे काय भाकरी करते का?
हां,
काय बाजरीची भाकरी? ह्यात काय केले
गवारची भाजी,
आता? गवार कोण खाणार आहे?
भाजी.
अरे हा, तो नॉनव्हेज नाही का? झालं बघा स्वयंपाक आता मस्त जेवण वगैरे करतो. झालं स्वयंपाक रेडी आता पूर्ण
छोटी छोटी भाकरी,
बे, हे काय नाही हो तुला गमेल्यातला.
जेवायला या सगळ्यांनी. काय
छोटी भाकरी म्हणते बाई.
ती यासाठी छोटी भाकरी केली बघा. भाकरी आहे ती. कुठली खाणार आहे तू?
नको, खाली टाकशील.
ते खाणार आहे का?
बस तिथं.
बरं खा. गवार, कांदा, लिंबू.
चावलाची मेहंदी खायची. मेहंदी काय खाणार चाऊ? तू काय खाणार?
कश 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 अश का अश का कर?
फेकल ती, फेकल.
नको नको, ठेव तिथे ठेव.
ती तशी. तिला मोबाईल देऊ का लावून? हा,
चावड्याचं चावड्या तुला नाही चावायचं का रे? मोबाईल का सुटाना?
नाही, त्याला मोबाईलच मीच दिलाय. दिला.
कुमी नाही बाळा आज, कुमी नाही आज. हा फिश. बरं ठीक आहे, फिश खाऊ बस. या जेवायला सगळ्यांनी. जेवण वगैरे झालं बघा आता आमचं. आमचं चालू आहे अजून जेवण. आईंचं झालं जेवण आमच्या.
लिंबू.
काय लिंबू? लिंबू खायचं का? अरे
काय खायचं तुला? लिंबू खायचं. उष्ट आहे.
तर चला मित्रांनो, जेवण वगैरे झाले आता मस्त बसलोय आता आम्ही.
तू आली जा इकडे, बॉटल ठेवून जा.
चाऊत चालू आहे आमचं बघा. चावड्या सुकारा झाली.
तर बघा, ह्या हप्ता लय आज खराब गेला. काय रे?
खराब कसे?
पाऊस मग कामाला जात नाही आलं.
पावसानं पावसानं आठ दिवस झाले.
आज पण जोरात पाऊस पडते बघा इकडं. पाऊस काय थांबायचं नाव घ्यायना. उद्या बघू आता काय होतंय काय नाही.
हम्म.
कामाला तर गेलं पाहिजे ना.
आता काय करायचं आता? बरोबर दिवसभर ऊन पडत आहे
दिवस भरून पडते.
आणि संध्याकाळी तुमच्या कामाच्या टायमिंगलाच पाऊस पडतो.
कामाच्या टायमाबरोबर पाऊस चालू होते. आज जवळजवळ पाच चौथा का पाचवा दिवस आहे आज.
हां.
काय रे?
नाही, जास्त दिवस झाले असेल,
मग चावड्या नऊ दहा दिवस झाले.
नऊ दहा दिवस झाले असतील.
चला ना आता झोपायचं का नाही बाळा?
हम्म. सू केली की लगेच पाणी प्यायला चालू.
झोपायचं का नाही आता?
ही चड्डी भिजली आहे बघ.
हं? झोपायचं नाही आता?
सो पॅन्ट भिजली बघू.
नाही पप्पा बिजली.
हा, पप्पाची पॅन्ट भिजली का?
पप्पा बिजली.
माझी नाही भिजली बाळा. कितीला दूध वगैरे टाकलं तरी?
मी फक्त काय खाल्ले?
हा, आताच दिलं.
हां.
मी फक्त मम्मी म्हणून.
हां, पॅन्ट भिजली, वल्ली करायची ना, मम्मी मारल.
हां का? होय.
हां
तो कसं करते, नुसतं पाणीच पिते आणि दिवसभर सू करते इथं बेडवर.
हां, रात्रभर पण आता सारखी सू करत, एवढं पाणी पिती तो वरून पाणी प्यायचं तिला.
जेवली का नाही ती?
जेवली थोडंसं भात आणि रस्सा खाल्ला. कशी झाली ती भाजी?
चांगली होती माझी, मस्त एकदम झाली ती माझी. आता उद्याचं बघू आता उद्या काय होते, कामाचं बाकी लागलं उद्यापासून.
हां.
तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ करू एंड. आजचा व्हिडिओ कसा होता ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.